shivaliparabने प्रोस्थेटिक मेकअपचा सांगितला अनुभव. मेकअप काढल्यानंतर चार दिवस सुद्धा होती हैराण. महाराष्ट्राची हास्यजत्रा ह्या विनोदी कार्यक्रमातील सर्वच कलाकार आज घराघरात पोचले आहेत. त्यांचे कमालीचे विनोद व प्रेक्षकांना खळखळून हसवण्याची क्षमता यामुळे त्यांचा एक वेगळा प्रेक्षक वर्ग निर्माण झाल्याचे दिसते. या कार्यक्रमातून प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन करणारी अभिनेत्री शिवाली परब आता मंगला या चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या चित्रपटात तिने ॲसिड अटॅक झालेली व्यक्तिरेखा साकारली आहे. आता एका मुलाखतीत चित्रपटाच्या निमित्ताने पहिल्यांदाच प्रोस्थेटिक मेकअपचा अनुभव सांगितला आहे. ती म्हटली, मी अशा मुलाखती पाहिल्या आहे जिथे शाहरुख खानने एखाद्या भूमिकेसाठी असा गेटअप केला किंवा प्रोस्थेटिक मेकअप केला तर ते आपल्याला सांगत असतात. नवाज सांगत असतात की असा त्रास होतो, पण ते खरंच खूप अनुभवलं. तो मेकअप काढल्यानंतरही चार दिवस मला असं वाटायचं की तो मेकअप अजूनही माझ्या तोंडावर आहे. आउटडोअर सीन असले किंवा नाही, नाट्यमय सीन असले तर मेकअपच्या आतमध्ये घाम यायचा आणि तो चेहऱ्यावर जमा व्हायचा. जेवायचे हाल झाले. पहिलं आमचं लुक टेस्ट झालं तेव्हा मी घाबरले, कारण मी फक्त मी फक्त पंधरा मिनिटे फोटो काढण्यासाठी मेकअप ठेवला आणि तो निघतच नव्हता. म्हटलं की मी नाही करणार. मी घाबरले होते. संजय सर म्हणून आमचे मेकअप दादा आहेत, ते मला म्हणाले माझ्यावर विश्वास ठेवा. मग नंतर हळूहळू झालं. समस्या हीच असायची की थोडा मेकअप निघाला की पुन्हा तो व्यवस्थित करण्यासाठी अर्धा पाऊण तास लागायचा. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मराठी अपडेटसाठी आमचं चॅनल Viral Marathiला सबस्क्राईब नक्की करा.